मागील 2 वर्षापासून महामार्गाचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. MAHUR शहरातील श्री दत्त चौक टी पॉइंट ते बस स्थानकापर्यंत रस्ता 2 वर्षापासून खोदून ठेवल्याने एकेरी वाहतूक सुरू आहे. सतत वाहतुकीची कोंडी तर होतच आहे, शिवाय रस्त्याच्या बाजूला उदरनिर्वाह करणाऱ्या किरकोळ दुकानांवर दैनंदिन उपजीविका भागवण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. पुढील महिन्यात नवरात्र महोत्सवाची यात्रा सुरू होत आहे. तत्पूर्वी भाविक व त्यांच्या वाहनांना महामार्गाच्या अर्धवट कामाचा अडथळा होऊ नये म्हणून संबंधित विभागास तातडीने काम पूर्ण करण्यासंदर्भात आदेशित करण्यात यावे, अशा स्वरूपाचे निवेदन स्थानिक पत्रकारांनी 24 ऑगस्ट रोजी तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले आहे. नवरात्र महोत्सवात लाखो भाविकांची देवी देवतांच्या दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यामुळे दत्त चौक टी पॉइंट येथे प्रवासी, भाविक व त्यांच्या वाहनांची प्रचंड गर्दी होते. त्यावर नियंत्रण मिळवताना प्रशासनास कसरत करावी लागते. यातच या अर्धवट कामामुळे अडचणीत अधिकच भर पडलेला आहे. याकरिता भाविकांची सुरक्षा व किरकोळ दुकानांच्या उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्न लक्षात घेऊन नवरात्र महोत्सवापूर्वी मार्गाचे अर्धवट राहिलेले काम पूर्ण होणे गरजेचे आहे. या निवेदनावर वसंत कपाटे, विजय आमले, कार्तिक बेहरे, नंदकुमार जोशी, राम दातीर, प्रशांत शिंदे, पवन कोंडे, अपिल बेलखोडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार राजकुमार राठोड यांनी हे निवेदन स्वीकारले. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, MAHUR.